हाय हॅलो नमस्कार, All-rounder Vrushali Gunjal YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण वाफवड्याचं कालवण करणार आहोत. त्यासाठी काय काय इंग्रेडियंट्स लागतात ते आपण जाऊन बघूया. तर आज आपण वाफवड्याचं कालवण करणार आहोत. त्यासाठी एक मोठा कांदा, सुकं खोबरं, लसूण, तांदूळ आणि चणा डाळ घेतलेली आहे. थोडंसं तेल. सगळ्यात पहिले आपण डाळ भाजून घेऊया. डाळ भाजून झाली, आता आपण तांदूळ भाजतोय. तांदूळ पण झाले, आता आपण खोबरं भाजून घेऊया. आपल्याला सगळे इंग्रेडियंट्स वेगळे वेगळे भाजायचे आहेत, एकसाथ नाही भाजायचे. आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. असं लाल करायचं आपल्याला, खोबरं काढून घेऊया. आता कांदा, आता आपण याच्यात लसूण टाकूया. तर कांदा भाजून झालेला आहे. आपण हे सगळे भाजून घेतलेले इंग्रेडियंट्स मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. आलं आणि कोथिंबीर पण आपण घेतलेली आहे, ती पण मिक्सरमध्ये बारीक करायची आहे. वाटण आपलं झालेलं आहे. आम्ही एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे, 4 ते 5 तास भिजवलेली आहे. आता आपण तिला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्यात आपल्याला थोडीशी हळद, त्यात तिखट मिरची पावडर, जिरं आणि थोडासा लसूण, त्यात मीठ, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि आपल्याला पाणी न टाकता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे.
तर मिक्सरमध्ये बारीक करून झालेलं आहे आपलं. आपल्याला पूर्ण पेस्ट नाही करून घ्यायची, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे. आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे, त्याचे आता वडे करून घेतोय. असे जाडे जाडे करायचे. तोपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि एंडपर्यंत नक्की बघा. आता असेच पहिला मी वडे करून घेतो आणि तुम्हाला परत दाखवतो. उलटून घेऊया आपण. तर आपले वाफोडे झालेले आहेत. अशाच आपल्याला दोन्ही साईडून गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहेत. आता आपण काढून घेऊया आणि आता आपण सारण करून घेऊया. तेल तापायला ठेवलेलं आहे, त्यात घरचा मसाला 2 चमचे घरचा मसाला घेतलेला आहे, 1 चमचा धनिया पावडर टाकलेली आहे, थोडीशी हळद, मिक्स करूया. आपण वाटण टाकूया आता. आता त्याच्यात आपण आता कोथिंबीर टाकतोय. तेल सुटेपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यात आपण गरम पाणी ओतूया. तुमच्या घरी जेवढी माणसं असेल, तुम्हाला जेवढी क्वांटिटी पाहिजे असेल तेवढं तुम्ही गरम पाणी ओता. आपण आता त्याला उकळी येऊन देऊया. कालवणाला उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यात वडे टाकूया.
आपल्याला त्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. उकळी आलेली आहे कालवणाला. आता आपण वरतून कोथिंबीर टाकूया.
वाफोड्याचं कालवण आपलं रेडी आहे खायला. तुम्हाला आपला हा ब्लॉग कसा वाटला मला प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्सला आणि तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करून बघा. आपण आता डिरेक्टली भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.